म्हणणार आहेत आपण? घड्याळात वाजला एक, घड्याळात वाजला एक, आईन केला केक, केक खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. अलीकडे सरक. गण्याला दिसू दे. घड्याळात वाजले दोन, आजीचा आलाय फोन, फोनवर बोलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. आवाज. घड्याळात वाजले तीन, ताईची हरवली पीन, पीन शोधण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले चार. आवाज. आईने दिला मार, मार खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. आवाज. घड्याळात वाजले पाच, घड्याळात वाजले पाच, ताईने केला नाच, नाच पाहण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले सहा. बोट काढा. ताईने केला चहा, चहा पिण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. आवाज.
मी नाही अभ्यास केला.
घड्याळात वाजले सात,
घड्याळात वाजले सात.
आईने केला भात,
आईने केला भात.
भात खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला.
एक तास गेला, मी नाही अभ्यास केला.
घड्याळात वाजले आठ,
घड्याळात वाजले आठ.
दादानी फोडलाय माठ, खापर उचलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. आवाज.
एक तास गेला, मी.
घड्याळात वाजले 9, घड्याळात वाजले 9, पळाली आमची माऊ, माऊला शोधण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 10, बाबा आले पहा, बाबा बाबा आले पहा, बाबांना बोलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 11, मी मारल्या चकरा, चकरा मारण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 12, आईचा पचडला पारा, गुपचूप मी झोपून गेले, मी नाही अभ्यास केला. झोप जोरात म्हणा, गुपचूप मी झोपून गेले, मी नाही अभ्यास केला. आता खातात उद्या मॅडमचा सरांचा मार, अभ्यास नाही केला होय. या आता उद्या शाळेमध्ये. <laughs> या शाळेमध्ये उद्या अभ्यास नाही केला होय तुम्ही. टाळ्या टाळ्या.
मॅडम कबड्डी घ्या ना. मॅडम कबड्डी.
चला.